याच्यानंतर 84 वर्षानंतर आध्यात्मिक इतिहास हा जॉनर आपण हाताळायचा प्रयत्न करतो.
खूप महत्वाचा शब्द आहे.
हा, पुराण आणि इतिहास याच्यात फरक आहे. पुराणांमध्ये काही गोष्टी या कपोलकल्पित असू शकतात, ज्या भगवंताच्या स्तुतीसाठी त्यांचे भक्त लिहितात, परंतु इतिहासामध्ये त्याला दाखले असतात, कुणी ना कोणी काहीतरी लिहून ठेवलेलं असतं.
करेक्ट.
संत शिरोमणी नामदेवराय यांचे आणि संत जनाबाई यांचे आपल्यावर इतके उपकार आहेत की यांनी हा सगळा इतिहास अभंग रूपात लिहून ठेवला. मुक्ताईचं चरित्र आपण सांगतोय. 750 वर्षांपूर्वी जी माऊली सर्वथैव मुक्त होती.
चित्रपट एका पॉइंटला मला असं वाटतं प्रेक्षकांसाठी सुद्धा चॅलेंजिंग आहे. आमच्यावरती तुम्ही विश्वास दाखवलायत ना 5 चित्रपटांचा, मग तो विश्वास कायम ठेवा आणि त्या विश्वासापायी एकदा जाऊन हा चित्रपट बघा.
होय.
चित्रपट अच्छा अजय पुरकर आहेत पण हातात तलवार नाही आहे, काही नाही आहे, पण आमच्यावरती विश्वास दाखवलायत ना तर मग ह्या विश्वासाला आम्ही जागू याची खात्री बाळगा.